गवळी या गावाचं नाव गवळी आहे, पिंपरी गवळी, पण सर्वात जास्त गवळी आडनाव असलेले लोक हे आपटूक गावामध्ये आहे. आणि ह्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये दूध धंदा आहे. लोकसभेच्या इलेक्शन नंतर तुम्हाला अनेक लोकांनी सबब सांगितले असतील, त्याच्यामध्ये अपयशाच्या कारणामध्ये अनेक लोकांनी सांगितलं असेल की दुधाच्या दरामुळे आपल्याला ह्या गावामध्ये कमी मतं पडली. पण हे असं एक गाव आहे की ह्या गावामध्ये तुम्हाला अतिशय छोटं गाव असताना सुद्धा 150 मताचं मताधिक्य ह्या गावामध्ये आहे. या गावाने कधी त्याचा स्वाभिमान कधी गहाण ठेवला नाही. माझं इलेक्शन असेल, दाते सरांचे इलेक्शन असेल, तुमचं इलेक्शन असेल, ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आपण होतो त्या बरोबर इथून मागचे 5 इलेक्शनचं आपण मताधिक्य पाहिलं तर हे गाव आपल्या विचाराशी कायम राहिलेलं आहे. अनेक लोकांनी पक्षांतर केलं, आपल्यालाही काय कारणास्तव पक्षांतर करावं लागलं, पण माणूस राजकारण करतोय फक्त हे विचाराच्या जोरावर करतं. आज एक कालचं सर तुमचं इलेक्शन झालं, या इलेक्शन मध्ये आपण एक प्रवृत्तीच्या विरोधात राजकारण केलेलं आहे. आपल्या समोर कोण उभा आहे, कोणता पक्ष आहे याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नव्हतं, पण एक प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला तालुक्यातून हद्दपार करायचं म्हणून कालचं इलेक्शन झालं. आणि सगळ्यात मोठं मताधिक्य कालच्या इलेक्शन मध्ये सरांना जर कोणी दिलं असेल तर त्यामध्ये आपल्याप्रमाणे आपलं गावाचं नाव घेतलं जाईल. आज जर या गावामध्ये जाता आपण येताना पाहिलं असेल की पारनेर तालुका हा दुष्काळी तालुका आहे. दुष्काळी तालुक्यामध्ये जर विचार केला तर पाण्याचा प्रश्न आहे. प्राण्याच्या प्रश्नावर अनेक आंदोलन होतात, भाषण होतात, पण आपण ज्या मंडपामध्ये बसलेलो आहोत याच्या शेजारी मोठं भव्य दिव्य असं लॉन आहे. लॉन आहे याचा अर्थ ह्या गावामध्ये दुष्काळ असताना सुद्धा पाणी टिकवण्याचं काम ह्या गावकऱ्यांनी केलेलं आहे. हे गावाचं वैशिष्ट्य असं आहे की हे गाव तालुक्यामध्ये सर्व गुणसंपन्न असं गाव आहे. या अर्थानं की ह्या गावामध्ये एका बाजूला औद्योगिक वसाहत आहे, एका बाजूला ह्या गावामधून हंगा नदी गेलेली आहे. या हंगा नदीवर 4 ते 5 मोठे केटीवर ह्या गावामध्ये झालेले आहे. मोठी शेती व्यवसाय ह्या गावामध्ये आहे, मोठा दूध व्यवसाय ह्या गावामध्ये आहे. आणि तिसऱ्या बाजूला सुपा नगरी सारखी एक औद्योगिक वसाहत जी आहे ती ह्या गावाच्या शिवाला लागून आहे. म्हणून हे सर्व सर्व गुण संपन्न असलेले हे गाव आहे. आणि वैचारिक पातळी जर पाहिली तर ह्या गाव कायम आपल्या बरोबर राहिलेला आहे. आज अनेक तालुक्यामध्ये भाषण होतात, काही लोक असे आहेत की त्यांना माहितच नाही आपल्याला लोकांनी निवडून का दिलं. त्यांनी भाषण केली की मी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा के के रेनचा शिक्का तुमच्या उतारावर हटवला जाईल, मी कांद्याच्या प्रश्नावरती संसद बंद पाडील. आज तुम्ही पाहिलं तालुक्याचे प्रश्न राहिले बाजूला, कुठेतरी झाड लोट करायचं काम हे करत आहे. आपण जे म्हणतो ना माणसामध्ये त्याचं रक्त जे असतं का नाही, रक्तामध्ये जे गुण असताना माणूस तेच काम करायचं पाहतो.
तुम्हाला काही करा, लोकांनी तुम्हाला खासदार म्हणून निवडून दिलं, पण तुम्ही शेवटपर्यंत आयुष्यामध्ये झाड लोटीचंच काम करणार. कारण काय त्याचं तुम्ही शोधा. अरे पहिले तालुक्यातली घाण साफ करा. तालुक्यामध्ये असंख्य प्रश्न आहे, मतदारसंघामध्ये असंख्य प्रश्न आहे. ज्या तालुक्याने तुम्हाला मताधिक्य दिलं त्या तालुक्यातले प्रश्न सोडवायचे सोडून हे बाहेर गावामध्ये, बाहेर राज्यामध्ये फिरत आहे. कुणीतरी सांगितलं उत्तर प्रदेशमध्ये कोणतं तरी आंदोलनाचा प्रश्न सोडवायला त्या ठिकाणी गेले. आपल्या तालुक्यामध्ये लोकसभेच्या वेळेस जो कांद्याचा प्रश्न होता त्या कांद्याचा प्रश्नाच्या दरवाढीच्या विरोधामध्ये त्यांनी संसदेच्या बाहेर त्या ठिकाणी आंदोलन केलं. कांद्याच्या माळा घालून यांनी त्या संसदेच्या बाहेर आंदोलन केलं. आज या लोकांचे डोळे उघडण्याचं काम आतून गावाने निश्चितपणे केलेलं आहे, पण आतून गावाचा आदर्श ठेवून संपूर्ण मतदारसंघाने केलं पाहिजे. ज्या श्रीगोंदा तालुक्याने यांना डोक्यावरती घेतलं, आज त्या श्रीगोंदा तालुक्यातील लोकांना जाऊन तुम्ही विचारा, त्यांना त्या ठिकाणी ढुंकून पाण्यात सुद्धा सुद्धा आले नाही. तालुक्याचे प्रश्न सोडा, तालुक्यात ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलं त्यांच्या गावामध्ये सुद्धा हे पोहोचले नाही. आणि दर शनिवार रविवार तालुक्यातील लोकांचे प्रश्न सोडवायच्या ऐवजी हे गड किल्ले साफ करायच्या नावाखाली तालुक्यातून पळ काढण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यांच्या मीडियावरचा खर्च महिन्याला 5 लाख रुपये आहे. उठताना फोटो, बसताना फोटो, खालून फोटो, वरतून फोटो, मागून फोटो, पुढून फोटो. मी सांगतो म्हणून नाही, काल या ठिकाणी बोटे साहेब आहे, त्यांच्या गावामध्ये वाळकीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी काय तुमचं आरोग्य केंद्र साफ करायचं काम केलं, चालू होतं. त्या फोटो तुम्ही बारकाईने पहा. आपले खासदार झाडू मारत आहे आणि यांचे कार्यकर्ते त्या कट्ट्यावरती टांगड्या हाणले, त्यांचे फोटो काढतात. मी सांगतो ना, फोटो मध्ये आलेले दिसतं, प्रूफ आहे, तुम्ही बघा. बोटे साहेब बरोबर आहे का नाही? आम्ही बोलतोय वास्तवावर बोलतो. शब्दाला तुमच्या धार तेव्हाच येते ज्या वेळेस तुम्ही तुमचे बोलता आणि ते लोकांचे प्रश्न सोडवता. आज या ठिकाणी दादा तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, या ठिकाणी पवार सर उपस्थित आहे, ढवळपुरीहून त्या ठिकाणी आले, त्यांना तुम्ही बोलवलं नाही, पण त्यांना तुमच्यावरती विश्वास आहे. तालुक्यात ज्या वेळेस कालच्या लोकसभेमध्ये गावामध्ये नाही पण त्यांच्या बूथवर तुम्हाला लीड जाणार. असे असंख्य कार्यकर्ते आहेत या ठिकाणी, काळे डॉक्टर बसलेले आहेत, त्यांच्या गावामध्ये आपल्याला लीड आहे. हंग्याच्या बाजूला 3 किलोमीटर वरती त्या ठिकाणी शांजापूर गाव आहे, त्या शांजापूर गावामध्ये सुद्धा दादा तुम्हाला लीड आहे. आणि दादा तुम्ही डाटा काढा, अख्ख्या तालुक्यामध्ये तुम्हाला ज्या बूथवरती लीड आहे त्यातील 90% बूथ हे सुपा गटातील आहे. ज्या सुपा गटाचं गेल्या 15 वर्षापासून हे प्रतिनिधित्व करत आहे, या सुपा गटाने त्यांना तालुक्याच्या पंचायत समितीचं सभापती पद दिलं. ज्या तालुक्यात त्या सुपा गटाने त्यांच्या सुविधा पत्नीला जिल्हा परिषद सदस्य केलं. आज असंख्य प्रश्न त्या गटामध्ये निर्माण झालेले आहे. आता संतोषने सांगितलं की आमच्या गावाला येणारा रस्ता दादा तुम्ही ठीक करा. संतोष, आज आपल्याला अख्ख्या तालुक्याला बोंब मारून सांगायची ही वेळ आलेली आहे की सुजय दादांनी तुमच्या गावाला काय कमी केलं. इथं बाबुडीचे काही लोक आलेले आहे दादा, त्या बाबुडीला यायला सुप्याला सर्वात जवळचा रस्ता हा मार्गी आहे. मला बाबुडीच्या लोकांना सुद्धा हा प्रश्न उपस्थित करायचा आहे की तुमच्या गावामध्ये MIDC झाली, आतमध्ये MIDC झाली, तुम्हाला येण्याचा रस्त्याचा प्रश्न सुजय दादांनी सोडवलं, पण तुम्ही त्या सुजय दादांसाठी काय केलं? आज ब्रिजेशनी भाषणामध्ये बोलून दाखवलं की MIDC मध्ये आतूप हे गाव असं आहे की ह्या गावाने एक गटी सगळ्यांनी जमीन या गावाने MIDC साठी दिलेली आहे आणि ह्या MIDC मध्ये मिंडा ह्या नावाची कंपनी आहे. ह्या कंपनीने एक कायदा काढलाय की आमच्या कंपनीमध्ये 20 किलोमीटरच्या आतील लोकांना आम्ही परमनंट करणार नाही. मग काय झक मारायला कंपनी तुम्ही आमच्या MIDC मध्ये टाकली का? तुमचा उद्योग तुम्ही उचलून या ठिकाणी घेऊन जा. जर आमच्या तालुक्यातील लोकांना आज जर रोजगार मिळत नसेल तर आम्हाला ह्या कंपन्यांची गरज नाही. तुम्हाला कुणी अडवायचं असेल तर आम्ही त्या ठिकाणी आहोत. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचे खासदार साहेब आहे, पालकमंत्री आहे. तुम्हाला कुणी ब्लॅकमेल करत असेल, तुम्हाला कुणी हप्ते मागत असेल तर तुम्ही आमच्यापर्यंत या. पण ह्या ज्या MIDC company आहे आमच्या परिसरातील प्राधान्याने ज्या गावातील MIDC मध्ये जमिनी गेलेल्या आहेत प्राधान्याने त्या लोकांचा पहिला प्रश्न सुटला पाहिजे, मग तालुक्यातील लोकांचा प्रश्न सुटला पाहिजे, मग बाहेरच्या लोकांचा त्या ठिकाणी विचार झाला पाहिजे. आणि जर हा विचार नसेल होणार तर आम्ही सुद्धा तुमची सुट्टी करणार नाही. या व्यासपीठावर मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. आणि उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, अनेक जणांनी विकास कामं हे होत राहणार आहे. तुम्ही सांगा आज सुप्याची परिस्थिती काय आहे? या ठिकाणी सागर भाऊ आहे, अजूनही सुप्याचा कचरा डेपोचा प्रश्न सॉल्व्ह झालेला नाही. अजूनही सुप्याच्या पाणी योजनेचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला नाही. ज्या गटाचं, ज्या तालुक्याचं तुम्ही प्रतिनिधित्व केलं आणि आज तुम्ही खासदार म्हणून इथं मिरवत आहात, त्या गटामध्ये त्या गणामध्ये असे असंख्य प्रश्न आहेत आणि तुम्ही झाड लोट्याच्या नावाखाली राज्यभर फिरता, लोकांना चुत्या बनवायचे कामं करून राहिले. जे जे लोक त्यांच्या मागे फोटो काढत फिरतात त्यांना माझा ह्या व्यासपीठावर जाहीर असं आव्हान आहे की तुम्ही पहिल्यांदा सुपा गणामध्ये या, सुपा गटामध्ये या आणि हे तिथे निर्माण झालेले प्रश्न पहा. सगळ्यात जास्त MIDC मधून कोण हप्ते गोळा करतं हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. कधी घेतला का तुमच्या ज्या गावांमध्ये मधून MIDC मध्ये जमीन गेलेली आहे त्यांच्यासाठी कधी मेळावा घेतला? त्यांचा रोजगार सोडवायचा कधी प्रयत्न केला? यांच्या बाहेरचे कार्यकर्ते येतात या ठिकाणी हप्ते गोळा करतात. सर तुम्हाला किती अडचणी आल्या? सर तुम्ही सांगा, कालच्या जिल्हा तुमच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सरांनी मी एकच सांगितलं होतं, सर तुम्ही फक्त आमच्या गटातून एक चक्कर मारा.
सर, तुमचा गट पहा, आमचा गट पहा, आमच्या गटातील गावाची आकडेवारी पहा तुम्ही मतांची. त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या गटाने कायम हे वैचारिक पातळीचं राजकारण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा अब्दुल गावाचा आदर्श घेऊन आजूबाजूच्या सुपा परिसरातील नाही, तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण मतदारसंघातील लोकांनी हा विचार केला पाहिजे. असे जे खोटारडे लोक आहेत जे फक्त व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावर चाललेले आहे, यांना तुम्ही गावात येताना प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही आमच्यासाठी केलं का? अनेक ठिकाणी यांनी प्रश्न सोडवण्याच्या प्रश्न निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्यावेळेस लोक लोकसभेनंतर निवडून गेल्यानंतर यांचा सत्कार करायला गेले, लोकांचा यांनी उद्धार केला. सत्कार करायला गेलेल्या लोकांचा सत्काराचं साहित्य त्यांच्या तोंडावर फेकून मारलं. तेव्हा म्हणायचे तुमच्या गावात आम्हाला मदत भेटली की अरे तुम्हाला तुमच्या लायकीपेक्षा लोकांनी खूप जास्त दिली. तुम्हाला विचारायचा अधिकारच नाही त्याला. आधी लोकांचे प्रश्न सोडवा, लोकांसाठी काहीतरी करा आणि मग त्याला विचारा तुम्ही आम्हाला किती मदत दिली. तुम्हाला तुमच्या लायकीपेक्षा जादा दिल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला कळत नसेल, तुम्ही याचा विचार केला पाहिजे. लोकांनी तुम्हाला पंचायत समिती सदस्य केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, आमदार केलं, खासदार केलं. बघा तुम्हाला सिस्टमॅटिक लंगोटावरच्या माणसाला चड्डी घातली, शर्ट घातला, पॅन्ट घातली, कोट घातला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आमदार केलं, त्यांची पॅन्ट परत काढून घेतली. लोकांनी परत तुम्हाला खाली आणायला सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. मी अधिक वेळ मी या ठिकाणी बोलणार नाही, आधीच खूप उशीर झालेला आहे. आपण बरेच जण जेवलेले नाही. खरं तर आजचा जो कार्यक्रम होता, आजचा हा दिवस होता, दादांनी फक्त अब्दुल गावामध्ये त्या ठिकाणी निवडलेला होता, पण अब्दुलला यायचं म्हणून दोन कार्यक्रम अधिक त्याच्यामध्ये घेण्यात आले, म्हणून या गावामध्ये येण्यामध्ये उशीर झाला. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. दादा बोलणार आहे, सर बोलणार आहे. सर, दादा जोपर्यंत आपल्या पाठीमागे आहेत कुणी इथं घाबरण्याचं कारण नाही. दादा हे असे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या बरोबर अडचणीच्या काळामध्ये जो जो राहिलेला आहे ते कधीही त्या माणसाला वाटेवर सोडत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी त्यांच्याबरोबर अनेक पिढ्या अशा आहेत की त्यांच्याबरोबर राहिलेल्या आहेत. म्हणूनच आज जे आपण राजकारणामध्ये टिकून आहोत, अनेक लोक मला सांगतात की पाटील तुम्ही पक्ष बदलला असता तर जिल्हा परिषद सदस्य झाले असतात, काही म्हणतात तुम्ही असं झालं असतं. पण मी हा विचार करतो, तुम्ही कालच्या निवडणुकीमध्ये पहा, जय विजय आवटी, मी अनेक वेळा विजय आवटी साहेबांना सांगायचो, साहेब हा माणसापासून सावध राहा, हा तुम्हाला लागलेला कॅन्सर आहे, हा फर्स्ट स्टेज मध्ये आहे, तुम्ही त्याला आताच बाजूला करा, नाहीतर एक दिवस हा तुमचा बळी घेणार म्हणजे घेणार. मी बोललो ते झालं. जे विजय आवटी लाख मतांनी या ठिकाणी निवडून येत होते, कालच्या निवडणुकीमध्ये त्यांना अवघे 2,500 मतं पडली.
हा तालुका हा विचाराने राजकारण करणारा तालुका आहे. हा तालुका हा विचारावर चालणारा, विकासाच्या मागे राहणारा तालुका आहे. आज तुम्ही सांगा की नारायणगावमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी भसण्याचे लोक आले, नारायण तुमच्या पळवायचे लोक आले, दादांना ते निवेदन देत होते की आमचं गाव तुम्ही पाणी योजना त्याच्यामध्ये समाविष्ट करा. या ठिकाणी दादा गावचे लोक आलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आमचं गाव तुम्ही सागरा योजनेमध्ये समाविष्ट करा. आमच्या रांजणगावचे लोक आलेले, हे सगळे लोक दादा तुमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आलेले आहेत. आणि आम्हाला ही गोष्ट माहित आहे, तुम्ही जे बोलता ते तुम्ही करता. म्हणजे तुम्ही जे बोलता तुमचा स्पष्टपणाचे तुम्हाला तोटे झाले असले दादा तरी उद्याच्या काळामध्ये सर्वात जास्त फायदे तुम्हाला तुमच्या स्पष्ट वक्तेपणाचे त्या ठिकाणी होणार आहे. आज हे व्हॉट्सअप, फेसबुक यांनी ज्यांनी लोकांना वर नेणार, सगळ्यात जास्त फास्ट त्यांना खाली आणणार आहे. आणि कोणी घाबरण्याचं कारण नाही, कोणी कोणाच्या धमकीला घाबरण्याचं कारण नाही, कारण आपण आपल्या कष्टाचं खातो, कोणाचं खात नाही, म्हणून कोणी कोणाला घाबरू नका. तुम्ही ओपन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमची पिळवणूक होणार, तुमचा माज बोलण्याचा कार्यक्रम होणार. तुम्हाला आता परत एकदा संधी आलेली आहे. उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुम्हाला परत एकदा संधी आलेली आहे. तुम्हाला परत सिद्ध करायचं आहे की तुम्ही कालच्या विधानसभेमध्ये घेतलेला निर्णय झेडपी पंचायत समितीमध्ये तुम्हाला परत सिद्ध करायचं आहे की हा कुठे चूक झाली नाही, आम्ही कालच्या विधानसभेमध्ये घेतला निर्णय अतिशय हा योग्य निर्णय होता. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. दादा, या गावाने अनेक मागण्या आपल्याकडे केलेल्या आहेत, पण प्रामुख्यानं यांच्या गावाचं तीर्थक्षेत्र जे आहे, हे जे भैरव खंडेश्वर मंदिर आहे, ह्या मंदिराच्या आजूबाजूला महाराष्ट्र शासनाची मोठी जागा आहे आणि सुप्यापासून अतिशय जवळ हे गाव आहे, त्याला लागून खाली बंधारा आहे. हे तीर्थक्षेत्र जर डेव्हलप केलं तर अतिशय चांगलं पर्यटन स्थळ हे अब्दुल गाव हे सुपा परिसरात औद्योगिक शहर ह्याच्यासाठी होऊ शकतं. आणि ह्या गावाने इथून मागे सिद्ध केलेलं आहे, इथून पुढे आपल्या विचारापर्यंत निश्चितपणे राहील याची खात्री मला आहे. या ठिकाणी आमचे युवा मित्र योगेश भाऊ असतील, परत सुरेश गवळी यांचे चिरंजीव यांचा आता या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा झालेला आहे. आपल्या गावाला लाभलेले आपले सुपुत्र जे खऱ्या अर्थानं औरंगाबादमध्ये त्या ठिकाणी व्यवसाय करत आहेत, पण त्यांनी आपल्या गावामध्ये आपल्या खिशातून मोठं योगदान त्या ठिकाणी केलेलं आहे. एकदा आपण टाळ्या वाजवून सुरेश शेठ गवळी यांना त्यांचे या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करू. पुन्हा एकदा दादा आपण या ठिकाणी आला, सर आपण या ठिकाणी आला, या गावाला.